कोपरगाव शहरात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले असून मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या आवारात संपन्न झाला. यावेळी शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे ज्येष्ठ नेते दत्तूनाना कोल्हे यांच्या हस्ते, टीडीबी कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष DR काले यांच्या हस्ते, तर नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी संजीवनी सैनिक स्कूल कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं राष्ट्रध्वजास मानवंदना देऊन पथसंचलन करण्यात आले. तर डॉक्टर CM Mehta कन्या विद्या मंदिराच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रसंगी तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, भगवान मथुरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विद्यार्थी, नागरिक, पोलीस कर्मचारी आणि शासकीय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत, आमदार आशुतोष काळे, मुख्याधिकारी सुहास जगताप आणि पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि भगवान मथुरे यांनी मनोगत व्यक्त केली.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व कोपरगावच्या नागरिकांना, सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांना, विद्यार्थी बांधवांना, पत्रकार बांधवांना आणि सर्व कोपरगाववासियांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या प्रांगणात नेहमीप्रमाणे अतिशय हर्षोल्लासाच्या वातावरणात साजरा केला. यामध्ये सर्व कोपरगाववासीय सहभागी झाले, याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या राष्ट्रीय ध्वज याला वंदन करण्यासाठी उपस्थित झालो. हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. मी आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही आपले पूर्वज आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, यांनी जे काही बलिदान दिलं याचं फळ म्हणजे आपल्याला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि आजच्या दिवशी त्यांचं सर्वांचं बलिदान आठवण करणं, त्यांचे सर्वांचे प्रयत्न, याची जाण ठेवणं हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे आणि म्हणून आजच्या दिवशी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या दिवशी जे काही आपल्या मंजूर या गावामध्ये ताईबाई पवार यांनी आणि त्यांच्या पती छबुरावजी पवार यांनी तिघांचे जीव वाचवले, तर त्यावेळेस कुठलं विचार न करता अंगावरची साडी त्या ठिकाणी त्यांनी काढून लगेच त्यांना त्याचा दोर म्हणून वापर करून त्यांना वाचवायचं काम केलं. या त्यांच्या कार्याला शासनाच्या वतीने त्या ठिकाणी गौरव.
कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आज झेंडावंदनासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं नगरपालिकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी ज्यांनी आपल्या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं, त्या सर्वांचं स्मरण करून यापुढे स्वराज्याचं सुराज्य कसं होईल आणि एकमेकाप्रती बंधुभाव कसा वाढीस लागेल या शुभेच्छा सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने संपूर्ण शहरवासियांना माझ्यातर्फे आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी यासाठी सर्व शहरवासियांना कायद्याचं पालन करण्याच्या आवाहन या निमित्ताने करू इच्छितो. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.